हॅलो, नमस्ते सर्व ताईदादांना श्री स्वामी समर्थ. तर चला, आमची इथे सकाळ सकाळ तर सुरुवात झालेली आहे आणि परीचे पप्पा मला मदत करतात बरं का. कसं होतं, एकटीने सगळं काम करणं अवघड असतं. तर तेही मला सकाळचे जरा बाहेरचे अंगण वगैरे स्वच्छ करून जातात. त्यांना आज फशीप होती, त्यामुळे ते सगळं आवरून चालले होते बाहेरचं. तोपर्यंत मला घरात बरीचशी कामं असतात बरं का. पूर्ण दिवस माझा कामात जातो. श्रावणातील दुसऱ्या सोमवारच्या तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. तर चला, आता सकाळची कामाची तयारी करायची. परीचा डबाही करून द्यायचा आहे. परी आता क्लासवरून आली होती आणि क्लासवरून आले की थोड्याशा गमती जमती चालू असतात तिच्या आणि काही नाही काहीतरी करून दाखवत असते मला. आणि आता आल्यानंतर थोड्याशा गप्पा मारल्या आणि शाळेसाठी आवरायची तयारी केली तिने. आणि तोपर्यंत फक्त माझी भाजीच राहिली होती करायची. भाजी करून झाली की मला लगेच देवपूजा पण करायची होती, पण तिचं पहिलं आवरून देते. आणि राहुल आमचा लवकरच जातो सकाळचा, त्याच्यामुळे त्याचं काय. तर परीचं आवरलं आणि ती पण निघाली होती शाळेमध्ये. आणि तुम्हाला आता मी डायरेक्ट चारचं रुटीन सांग दाखवणार आहे. तर फक्त तुम्हाला आता रांगोळी दाखवत होते. सकाळी देवपूजा झाल्यानंतर रांगोळी काढली होती आणि त्यानंतर मी चार वाजता आज पिंडीची पूजा केली. का तर काय झालं, रात्री मी बर्फ बनवायला विसरली होती बरं का. तर त्यानंतर मी बर्फ बनवायला ठेवला, साडेआठला ठेवला मला वाटते. आणि त्यानंतर मग म्हटलं जाऊ दे, चला चार वाजताच करावी, का तर ऊन असताना पण देवपूजा करू नये साडेबाराच्या नंतर. तर मग मी म्हटलं जाऊ दे, चारच्या टायमिंगला बरं आहे, चढत्या पाराला पूजा करू नये म्हणून मी करत नव्हते. आणि मग चारच्या टायमिंगला मी सगळं आवरली माझी कामं आणि मी बर्फाच्या शिवलिंगाची पूजा करायला घेतली. आणि त्या कुठलीही पूजा असू दे, आपल्याला रांगोळी काढली तरच खूप छान वाटतं. मला तर रांगोळीची खूप आवड आहे. तर चला आता परीचे बाप्पा पारायण वाचणार आहे, तुम्ही पण नक्की ऐका.
निर्वाह करिता आपला. बाळाप्पा तेथे पातले स्थान पाहुनी आनंदले नृसिंह सरस्वती पावले प्रेमभावे वंदिले. प्रातःकाळी उठोनी संगमावरी स्नान करोनी जप ध्यान आटोपुनी मागुती येती गावात. सेवेकऱ्यांबरोबर मागुनिया माधुकरी भोजनोत्तर संगमावरी परतोनी येती ते. मध्यान्ह स्नान करोनी पुन्हा बैसती जपध्यानी असता जाता वा सरमणी संध्यास्नान करावे.
वॉशिंग मशीनचं तुम्हाला प्रॉब्लेम सांगते. तर काय झालं आहे, तर दादांना आम्ही दोन तीन दिवस झालं फोन लावते, पण त्यांना काय यायला टायमिंग मिळाला. आणि असंच परीच्या पप्पांच्या लक्षात आलं की चला म्हणले मीच चेक करतो नक्की झाले काय. तर राहुल आणि त्याचे पप्पा दोघंजणही चेक करत होते बरं का. तर प्रॉब्लेम नक्की त्यांना सापडला काय झाले ती. तर तुम्हाला आता मी दाखवणार आहे पुढे नक्की झालं तर काय. तर ज्या आपण कसं तर पुढून क्लीन करतो, पण आतून आपल्याला क्लीन करायला नाही मिळत बरं का. आणि ते म्हणजे खरंच लेडीजला तर शक्यच नसतं इतकं आतून व्यवस्थित असं क्लीन करावं म्हणून. तर थोडेसे जाळ्या वगैरे झाल्यासारख्या झाल्या त्या. तर त्यांनी पहिल्यांदा क्लीन करून घेतलं आणि तुम्हाला प्रॉब्लेम नक्की काय झाला होता तेही सांगते. तर प्रॉब्लेम सांगते हो का. ह्या साईडला जो पाईप आहे ना, हा पाईप निसटला होता. तर त्यांनी आता तो पाईप एकदम जॉईन आणि पॅक केलेला आहे. तर त्या पाईपामुळे ना लास्टला असं खाली पाणी येत होतं आणि पाणी म्हणजे कपडे टाकले, पाणी चालू केलं की साईडने खालून पाणी निघायचं आणि खाली तुमचे पैसेसुद्धा अडकू शकतात बरं का. म्हणजे पैशाचे नाणेसुद्धा आता ते दाखवतात ना बघा, जवळून तुम्हाला दाखवते. ते इथंसुद्धा आपले पैशाचे नाणेसुद्धा अडकू शकतात. तर ते गोल जे आहे ना बटन, तर ते आपण असं फिरवायचे, त्यातूनसुद्धा पैशाचे नाणे किंवा कचरा विचरा अडकू अडकू शकतो. तर त्यांनी ते सगळं क्लीन केलं तिथं.
फक्त पाईपच निघाला होता. इतक्याशासाठी त्या दादांनी आमच्याकडून नाही म्हणले तरी चार पाचशे रुपये घेतले असते. तर ते माझे चार पाचशे रुपये वाचले, तर मी त्यांना म्हणलं मी तुम्हाला पाचशे रुपये देणार आणि एक कप चहा देणार. तर अशा थोड्याशा आमच्या गमती चालल्या होत्या. तर चला आता ओकेमध्ये मशीन चालू झालेली आहे. जर तुम्हाला कधी असा प्रॉब्लेम आला तर तुम्हीसुद्धा घरच्या घरी पहिल्यांदा चेक करा. जर तुमच्याकडून नाही झालं तर तुम्ही तर वॉशिंग मशीन नीट करणाऱ्या दादांना बोलून करू शकता. तर आजची तुम्हाला वॉशिंग मशीनची टिप कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. नवीन असेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा. श्री स्वामी समर्थ.